नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे बघा फ्रेंडशिप डे. तर माझ्या नवऱ्याने बघा काय आणलेलं आहे माझ्यासाठी, ऑनलाईन मागवलेलं आहे. आता बघा दाखवते तुम्हाला, एक मिनिट. हे पहा, बोट कंपनीचं वॉच आणलेलं आहे. wow, आता बघा, आता हे बघा, हे यावरनं तर आतले वॉच कसा असेल ह्याच्यावरनं हे समजतं. wow, हे पहा, मस्त सुंदर आणलेलं आहे. हे बघा, बोट स्मार्ट वॉचेस. आपण आता हे ओपन करते. हे बघा, मस्त आणलेले. wow, किती छान कलर आहे बघा, मस्त कलर आणलेला आहे. मला खूप आवडलेलं आहे. आज आहे फ्रेंडशिप डे, त्यानिमित्तानं मिस्टरांनी हे वॉच मागवलेलं आहे ऑनलाईन. आत्ताच आलेलं आहे, जस्ट आत्ताच 8:45 वाजता. रात्रीचे वाजलेले आहेत 8:45. आणि हे वॉच आहे बघा आलेलं आहे, सुंदर आहे, मस्त आहे कलर आणि बेल्ट पण किती सुंदर आहे बघा, मला फारच आवडलेलं आहे. खूपच छान गिफ्ट आहे. Thank you बघा, thank you नवरोबा. <laughs> अशीच मला वरचीवर गिफ्ट देत जा, सरप्राईज गिफ्ट.
त्याचं राहिलं.
त्याचं ते पुसायचं. आत्ता विरांश येऊन गेला आणि विरांश गेल्यानंतर मग ओपन केलेलं आहे मी. चला तर आता जेवायची आमची वेळ झालेली आहे. रात्रीचे 9 वाजत आलेले आहेत. रात्रीचे वाजलेले आहेत 9. मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताना स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे रविवार आणि आज आहे फ्रेंडशिप डे. तर फ्रेंडशिप डेच्या सगळ्यांना, सगळ्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता बघा, हे आम्ही ही पनीरची भाजी मागवलेली आहे आणि आमचं भाईचं आता जेवण. या सगळेजण जेवायला. आज म्हटले चला, हे म्हटले चल पनीरची भाजी मी मागवतो. तर सासूबाईंचं केव्हा जेवण झालेलं आहे. त्यांना काय असे भाज्या काय होतं, तिखट भाज्या बिज्या असेल तर चालत नाही. त्या रात्रीच्या म्हटलं नको द्यायला त्यांना. त्यांना केलं होतं मुगाचं वरण. आणि विरांश पण होता माझा नातू, त्याचं पण झालं जेवण.
तर म्हटलं चला आता ती भाजी आत्ता आलेली आहे आणि चांगली गरम झाल्याशिवाय, गरम असल्याशिवाय खाण्यात मजा येत नाही, त्याच्यामुळे करते मी गरम. आणि आज मिस्टरांनी मस्त मला गिफ्ट दिलेले वॉच बघा. मी ह्यांना तेच म्हटलं काल, मला म्हटलं तुला काय हवं आहे फ्रेंडशिप डेचं, तुला सरप्राईज गिफ्ट देतो. म्हटलं तुम्ही गिफ्ट देताल हो म्हटलं, पण माझ्याकडनं मी काहीच तुम्हाला देऊ शकत नाही, का तर मी आता काहीच कमवत नाही आहे, तर माझ्या हातात काही नाही आहे. हे म्हणले आता मिस्टर म्हणले आता तू आता कोणाला द्यायचं नाही, आता तू घ्यायचं म्हणे आता माझ्याकडनं, असं म्हटलंय. कारण का इतके वर्ष तू दिलंच आहे, कारण का इतके वर्ष तू पार्लर चालवले आहे, सगळं करतच होती, तर आता तू द्यायचं नाही, आता घ्यायचं आमच्याकडनं. मी यांना काल तेच म्हटलं, आता मी तर काही देऊ शकत नाही फ्रेंडशिप द्यायचं तुम्हाला, चला असो. तर आता आम्ही बसतो जेवायला, या सगळेजण जेवायला. ते बघा सासूबाई चालल्यात तिकडे फिरायला. आज कुणीकडे दिवस उगवलाय कोणास ठाऊक. त्यांना म्हटलं आज आहे बघा सोमवार, श्रावणी सोमवार, दुसरा श्रावणी सोमवार आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना, यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा आहे. तर हे माझी देवपूजा झालेली आहे, हे सगळं इकडे आहे. आणि सासूबाईंना हे म्हणले की अगं आई एका ठिकाणी बसून बसून आणि खरंच त्यांचं वजन वाढत चाललं आहे, त्याच्यामुळे म्हटलं हे म्हटलं मी घेऊन जातो आणि तुला चक्कर मारतो. तर ते न ऐकताच बघा एकट्या बाहेर गेलेले आहेत. काकू पाणी काढलंय, पाणी काढलंय, उठा आंघोळीचं, झोप लागली काय? तर बंद बटन बंद केलंय की तुम्ही, जावा आंघोळीला. चला सासूबाईंना सांगितलं आंघोळीला जा, पाणी काढलेलं आहे. तर इकडे बघा मी आज मेथी बघा, मेथी निवडण्यापासून सुरुवात आहे. मेथी निवडायला सुद्धा वेळ नाही. तर आता हे बघा मेथीची पीठ घालून भाजी करणार आहे, बेसन पीठ. आणि कणिक पण तिंबलेली बघा ही, हे पहा इकडे कणिक तिंबून ठेवली. म्हटलं 10-15 मिनटं होऊ देत, म्हणजे चांगली मुरली जाईल कणिक. त्याच्यावर हे झाकते.
कुणी घ्यायचंच मनावर धरलंय. हे म्हणले ना, उलट चांगलं आहे, काठी घेत जा अशी, म्हणजे पडायची भीती नसती. आज आमची सासू काठी पकडून चालायचं मनावरच घेतलं. रोज सांगतो काठी कशाला आणली, ठेवली नुसती. तर आज बघा छान काठी घेऊन चालायला लागलेत. पडायची भीती नसती ना काठी घेतले की. नाही पहा, मी रसिकाकडे आलेली इकडे आणि रसिकाचं आता आवरलेलं आहे. विरांशला तिने आंघोळ घातली, टिफिन भरलेला आहे.
बस इकडे आणते, खायचंय का नाही? बर खा, खाऊ देतो तो दे सोडून.
कुठे गेलं विराज? हां खावा, लाडू खातो तो लाडू.
10:30 पर्यंत सोडू.
हां, तर विरांशला आता आहे की ठेवलं बाहेर.
हे कुठे दप्तर कुठे?
विरांशला द्यायचे आता औषध, खोकल्याचं सर्दीचं औषध देऊनच मग स्कूलला पाठवायचं. आज खूप दिवसांनी स्कूलला, किती दिवस झाले मधी मधी आधी सारखं सुट्ट्याच घ्याव्या लागतात हे ज्या खोकल्या सर्दीमुळे. बास ना राजा?
दे हात धु.
ओके, हात धुवायचं, थांबा. चला आम्ही विरांशला सोडायला चाललो बघा स्कूलमध्ये.
अरे बाळा, स्कूलला आता किती सांग बरं, तुझी चप्पल आतमध्ये आहे का विराज?
स्कूलला जायचं म्हणायचं. चलो.
ब्लॅक कलरचे.
हो का, विरांशला शूज मिळणार आहेत का?
हे आता घरी घालायचेत ना गाजी.
हो
मग आता स्कूलमध्ये घालायला शूज मिळतात ना ब्लॅक कलरचे.
हो का, बर बर. चला.
ब्लॅक, त्याच्यावर विरांश नाव लिहिलंय.
नाव पण
काय बर नको घालू,
अरे सुंदर असतात ते बूट.
तुला दाखवलं की तुला आवडलं नाही तर नको घालू. मी तुला दाखवतो, तुला आवडलं तर घाल.
आता वाजलेत बघा 12:15 वाजलेत. आणि काल काय झालं, विरांशचा पाय या कुंडीला समोरच्या आहे ना, हे कुंडीला लागला आणि खाली पडली तर सगळं माती सांडली होती. तर असा हा पोर्च आता मी पाणी टाकून स्वच्छ केला. रसिकाला माहीत नव्हतं. रसिका म्हणली कोण आलं का काय, तिला वाटलं अगं मम्मी गॅलरीतनं कोण आलं काय, त्याच्यामुळे ती हे पडलं, ती कुंडी खाली पडली आणि त्यातनं माती पडली. म्हटलं कोण नाही आलं, विरांशचा पाय लागला. विरांशला मी कडेवर घेतलं होतं, त्याचा पाय लागला, ते खाली पडलेली आहे. म्हटलं घाबरू नको, म्हटलं कोण आलेलं नाही आहे. तर विरांश पण म्हटलं सकाळी माझ्या हातनं पडलं आहे मम्मा, माझ्या हातनं पडलं आहे. तर चला आता बघा विरांशला आणायची वेळ झालेली आहे. थोड्या वेळ रसिकाचा कॉल चालू आहे. रसिकाचा कॉल संपला की विरांशला आम्ही स्कूलमधनं आणायला जाऊ. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.